काय नाही म्हणता तुमची वाट बघत होतो. काय नाही व्यवस्थित आहे ना? नाही हो, हे झालं, एक्सरे झाला. काय बोलता? गॅस्ट्रो. अरे बाप.
ना मांजर नक्की देतो.
ठीक आहे आवडली काय पेर ससा घ्यायचा का
तिला आवडतंय तिच्यामुळे तर एवढं चाललंय ना हे हे शोक आहेत ना तिचेच आहेत सगळे.
होय ना? हां हां हां. घ्यायचं तिच्या हातात दे बरोबर घाबरते का ते हात लाव हात लाव नुसता हात लाव लावा छान आहे का
इथं इथं जाम जाम.
आता म्हणजे
हे बघा अं, हे आहेत इंडियन रनर यांचं सध्याचं वय आहे चार ते सहा महिने.
हां बर ओके.
हा हा अं, जवळपास सहा महिन्याच्या पुढे हा अंडी द्यायला चालू करतो उजव्या हातातली जी आहे तिचा आवाज बघा तुम्ही, आवाज मोठा आहे आणि एकदम फाटल्यासारखा आवाज आहे याचा.
ओके. हं.
तर ही आहे मादी आणि हे बघा आता इथं इथं आवाज बघा.
ओके म्हणजे हिच्या आवाजाने त्यांना कळतो आपलं हो नरमादी कळून ओके
हा आवाजावरून आपल्याला नर मादी कळतं आता हा नर आहे याचा आवाज मादीपेक्षा अं, निम्म्यानं कमी असतोय आणि एकदम अं, घसा बसल्यासारखा आवाज असतो. आवाज यांचा जास्त येत नाही.
म्हणजे मादीपेक्षा आवाजात कमी
कमी कमी असतो. आणि मादीचा आवाज बघा किती स्पष्ट येतो. तर अशा पद्धतीने आपण नर मादी ओळखू शकता. वर्षातून हे जवळपास शंभर ते सव्वाशे अंडे घालतात.
ओके.